नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात KhabarLite आणि आजचा विषय आहे 31 जुलैपूर्वी जर केवायसी केली नाही तर तुमचं रेशन बंद होणार आहे. होय, शासनाकडून अंतिम सूचना देण्यात आलेली आहे. लाखो कुटुंबांचा शिधा धोक्यात आहे. संपूर्ण माहिती, पद्धत, प्रक्रिया आणि उपाय या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, केवायसी म्हणजे नो your customer ही एक ओळख पडताळणी प्रक्रिया आहे. सरकार प्रत्येक लाभार्थ्यांचा डेटा अपडेट करत आहे. ज्यांना शिधा म्हणजेच रेशन दिलं जातं त्यांची केवायसी ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. आधार, मोबाईल क्रमांक, फिंगरप्रिंट आणि फोटो यांचं अपडेटिंग केलं जातं. राज्य सरकारने 31 जुलै 2025 ही अंतिम तारीख जाहीर केली आहे. यानंतर केवायसी नसलेल्या लाभार्थ्यांचे रेशन कार्ड हे निष्क्रिय केले जाणार आहे. रेशन दुकानावरून शिधा वाटप बंद होणार आहे. अशा लाखो कुटुंबांवर आता उपासमारीची वेळ ही येऊ शकते. मित्रांनो, सध्या देखील राज्यातील 20 ते 25% लाभार्थी अजूनही केवायसी पासून वंचित आहेत. आपलं नाव राशन यादीमध्ये आहे का? आपल्या मोबाईलवर शासनाचा मेसेज आला आहे का? हे तपासून घ्या. मित्रांनो, रेशनची ऑनलाईन केवायसी करायची असेल तर तुम्हाला mahafood.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे. ही वेबसाईट तुम्ही ओपन करा. त्यानंतर Ekyc for ration card या पर्यायावर क्लिक करा. आपला रेशन कार्ड नंबर आणि आधार क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. बायोमेट्रिक नसल्यास फेशियल स्कॅनचा पर्याय त्या ठिकाणी दिलेला आहे आणि ते झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. आपलं सर्व कागदपत्रे घेऊन किंवा ऑफलाईन पद्धतीने जर केवायसी करायची असेल तर आपली सर्व कागदपत्रे घेऊन जवळच्या शिधा दुकानात जायचं आहे. रेशन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. फिंगरप्रिंट स्कॅन केलं जाणार आहे. अधिकृत रसीद दिली जाईल आणि 24 तासांमध्ये प्रक्रिया ही पूर्ण होते. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचं रेशन कार्ड हे निष्क्रिय केलं जाईल. अन्नधान्य तुम्हाला मिळणार नाही. नंतर नवीन अर्ज हा करावा लागणार आहे. हे सर्व टाळण्यासाठी वेळेमध्ये प्रक्रिया पूर्ण करा. तुमचा मोबाईल क्रमांक हा आधारला लिंक असणे गरजेचे आहे. आधार वयस्कर व्यक्तीचा असेल तर त्यांना दुकानात घेऊन जायचं आहे. एकाच कार्डवर अनेक कुटुंब आहेत का हे नक्की तपासून घ्या. चुकीची माहिती दिल्यास लाभ मिळणार नाही. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती वेळेत मिळणं फार गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या गावातील शेजाऱ्यांना आणि नातेवाईकांच्या हातून केवायसी चुकू देऊ नका, त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.